स्वीटी, मला एक असा विचार आला आहे,
हम्म.
तू एवढं कष्ट करते, तू एवढं वीराला सांभाळते, बघ ती वीरा आली, तू एवढं सगळं, मला असं मनातून वाटतंय की तुझा आहे ना थोडा बोज कमी करावा.
हम्म. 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 ओ my God, काय?
मी दुसरं लग्न करू का?
अबे साले.
बघ, मी दुसरं लग्न करायचे फायदे, बाई येईन, तुझी बी सेवा करीन, माझी तर ऑफकोर्स सेवा करीन, भांडे बी धुतले जातील, वीराला बी सांभाळले जातील, तू फिरायला मोकळी, तू राणीसारखी राह ना, तू काय लोड घेते जगाचा?
हम्म. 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 हम्म.
मरना तेरे को डर नहीं लगता?
या दरवाजाच्या इकडं पाय तर ठेवून बघा तिने, मग माझं नाव स्वीटी नाही.
ये देख रहा है जूता, ये जूता आए मेरे सामने बनाओ।
सोड सोड माया सारी.